वसमत विधानसभेमध्ये विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांनी आपला गड कायम ठेवलेला आहे. एकंदरीत आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्यावर विरोधकाकडून बरेचसे आरोप झाले होते. आपल्यासोबत काही मतदार आहेत जे की समर्थक आहेत आमदार नवघरे यांचे. मामाची बाईट घेतलेली आहे. मला सांगा, काय भावना आहेत? विद्यमान आमदार यांनी आपला गड कायम ठेवलेला आहे.
भयाच्या ही जे आजची जे भयाचं जर भया जे निवडून आले ते भयाच्या कामाची पावती आहे. आणि भयाने जे आज सगळ्यात जास्त शेतकऱ्यासाठी कामं केलेले आहेत भयाने, कारण तर पांदन रस्ते जास्तीत जास्त केलेले, सगळ्यात जास्त पांदन रस्ते, विवाह, त्याच्यानंतर भयाने डोळ्याचे ऑपरेशन केले, त्यानंतर लग्न विवाहाचे हे केले. त्याच्यानंतर भयाने जर जे हे जे भयाला आज जर भया निवडून आले, ही भयाला केवळ भयाच्या कामाची पावती भेटलेली आहे. ही भया जर आज जर लीडला आले, फक्त भयाच्या कामाची पावती भेटलेली आहे. कारण जर भयाचं एवढं काम झालेलं आहे की आज समाज मंदिरामध्ये जर पाहिलं असेल तर बौद्ध विहार सगळ्यात जास्त भयाने दिले, मुस्लिमचे शादीखाने असताना भयाने सगळ्यात जास्त आहे, महादेव मंदिर, मारुती मंदिर भयाने सगळ्यात जास्त भयाने या गोष्टीकडे सुद्धा लक्ष ठेवलं. आणि जे जे लोक काही म्हणत होते की मी सुद्धा आज भयाने मला 1 कोटीच्या जवळपास कामं दिले, मी भयाचा कार्यकर्ता आहे, भयाने एकही रुपया टक्केवारी नाही घेतली. मात्र जे लोक भयाला जे भयावर जे बदनाम करीत होते, जे भयाला जे आरोप करीत होते, त्याचे आरोप आज हे जे टक्केवारी म्हणत होते, आज या मतदार रूपातून या जनतेनं जे दाखवून दिलं की भया काय चीज आहेत आणि भयाच्या मागे किती जनता आहे.
80% मुस्लिम थे महाविकास आघाड़ी के साथ.
नहीं, मुस्लिम थे, मगर यहाँ पे हमारे को जो जात पात कुछ भी नहीं चली. यहाँ पे खाली भैया का विकास और राजू भैया के नाम पे हमारे को इतने साल हो गए कि अभी तक के कोई हमारे नाम पे खाली वोट लिए, मुस्लिम होगा, महाविकास होगा, सेकुलर होगा, मगर हमारे को कोई नहीं दिया. भैया ने हमारे को 15-16 शादी खाने दिए, दरगाह को पैसे दिए, कंपाउंड वॉल को दिए, कब्रस्तान को दिए. ये खाली भैया का विकास का है, यहाँ कोई जात का ना पात का, खाली राजू भैया नवघरे के विकास के ऊपर हम लोगों ने वोटिंग करे और हम साथ है और साथ रहने वाले.
आपकी क्या राय है? महायुति के साथ है भैया? आपकी क्या राय है? भाजपा के साथ थे भैया?
नहीं, भाजपा के साथ नहीं.
ऐसा कोई तो ऐसी भावना थी, भरम हो रहे थे और आरोप थे भैया के ऊपर.
नाही, भाजप नाही, घडी चिन्ह होतं.
इंसानियत के साथ.
इंसानियत समोर समोर होतो आम्ही. आणि भैयासोबत समधी पब्लिक होती, कामाच्या माध्यमानं समजे काम विकास केले म्हणून हे पब्लिक सोबत.
तुम्ही काय सांगाल?
आदरणीय आमदार राजूभाई नवघरे यांनी मागील वसमत मतदारसंघामध्ये 8 ते 10 वर्षामध्ये जे काही विकास कामं केले, त्या विकास कामाची पोच पावती या वसमत मतदारसंघाच्या जनतेने दिलेली आहे. जे भैयाला म्हणू लागले, पहिल्यांदा विरोधक म्हणले की वसमत मतदारसंघामध्ये राजूभैयाने विकासच केला नाही, तर हे सामान्य जनतेला पटलं नाही. नंतर म्हणले की राजूभैया नवघरेने विकास केला, पण टक्केवारी घेतली, हे सुद्धा जनतेला पटलं नाही, कारण जनतेने टक्केवारीनं त्याला पाळलं. हे मोठा विजय आहे. आणि सर्वसामान्य सर्व जनता, कोणत्याही पांढरे कपडे घालणारा नेता राजूभाई नवघरे यांच्यासोबत नव्हता. सर्वसामान्य मळक्या कपड्यातला कार्यकर्ता आणि शेतकरी वर्ग हे राजूभाई नवघरे यांच्यासोबत होता आणि पाठीशी राहील. कारण इथून पुढे राजूभाई नवघरे जे जे निवडणुका लढवतील किंवा त्यांचे कार्यकर्ते निवडतील, नक्कीच इथली सर्वसामान्य वसमत मतदारसंघातली जनता राजूभैया नवघरेच्या पाठीशी राहील. आणि हा राजूभैया नवघरेचा नव्हे तर सर्वसामान्याचा विजय आहे, कारण राजूभैया असा एकच चेहरा होता की सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ शकणारा आणि त्या चेहऱ्याकडे पाहून सर्वसामान्य जनतेनं मतदान केलं. हे घडी, जात पात, धर्म कुठलाही कारण नसून, कारण महाराष्ट्राच्या नकाशामध्ये वसमत मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत नाव कोरणारे एकमेव नेतृत्व जे असेल ते राजूभाई नवघरे आहे आणि इथून पुढे राहणार.
तर हे होते राजू भैया नवघरे यांचे समर्थक आणि एकंदरीत.